नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज अतिशय बनवायला सोपी आणि झटपट होणारी अशी भाजी दाखवणार आहे, ती म्हणजे पडवळाची भाजी. चला तर मग आता या भाजीला काय काय साहित्य लागेल ते बघूयात.
इथे मी पाव किलो पडवळ घेतलेलं आहे आणि ते अशा प्रकारे चिरून घेतलेलं आहे. या भाजीकरता खोबरं थोडं जास्त लागणार आहे, तर अर्धा वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची लागेल आणि थोडासा कढीपत्ता आणि 1 टेबलस्पून मी उडीद डाळ घेतलेली आहे. तसेच या भाजीकरता मी कोकोनट ऑइल वापरत आहे, तर ते 2 टेबलस्पून कोकोनट ऑइल घेणार आहे. तुमच्याकडे जर ते नसेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं तेल वापरू शकता. अर्धा चमचा मोहरी, जिरं, हिंग आणि हळद लागणार आहे. आता ही भाजी बनवायला आपण सुरुवात करूयात. कढईत मी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. आता जिरं घालत आहे आणि एक उडीद डाळ घालत आहे आणि एक उडीद डाळ साधारण रंग बदलेपर्यंत परतून घ्यायची आहे. उडीद डाळ परतून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि हिंग घालत आहे. तसेच मिरची, कढीपत्ता घालायचा आहे आणि एक पडवळ घालायचं आहे. बनवायला अतिशय सोपी अशी ही भाजी आहे, चवीला पण खूप छान लागते. आणि आता याच्यामध्ये सगळं चिरलेलं पडवळ घालते. पडवळ घालून झाल्यावर झाकण ठेवून याला साधारण 3 ते 4 मिनटं हे शिजून द्यायचं आहे. 4 मिनटं झालेली आहेत आणि पडवळ आता बऱ्यापैकी शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे.
अर्धा चमचा आमटाकरता आमचूर पावडर घालत आहे, अर्धा चमचा साखर घालत आहे आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी खोबरं घालत आहे. खोबरं घालून झाल्यावर ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एक छोटीशी त्याला वाफ आणून द्यायची आहे. एक छोटीशी वाफ आणून दिली भाजीला आणि मग त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. परत एकदा छान ढवळून घेत आहे. झटपट होणारी अशी ही पडवळाची भाजी तयार झालेली आहे. मी गॅस आता बंद करत आहे.
मस्त गरमागरम चवीला अप्रतिम लागणारी आणि झटपट होणारी अशी ही पडवळाची भाजी तयार झालेली आहे. प्रामुख्याने कर्नाटकात किंवा केरळामध्ये ओणमच्या दिवशी अशा प्रकारे ही भाजी बनवली जाते. तेव्हा तुम्ही ही भाजी नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.